दोन शर्ट, तुटलेली चप्पल घालून बिग बॉसच्या घरात आला होता suraj chavhan. मग डिझायनर कपडे आले कुठून, असा प्रश्न अनेकांना पडला. Big bos मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये रील स्टार guligat dhoka fame suraj chavhan सहभागी झाला आहे आणि त्याला महाराष्ट्रातील प्रेक्षकांचे खूप प्रेमसुद्धा मिळताना दिसत आहे. सध्या सर्वत्र चर्चा आहे ती Big bos मराठीच्या पाचव्या सीझनची. या सीझनला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या घरातील प्रत्येक सदस्य आपल्या खेळीने प्रत्येकांचं लक्ष वेधून घेत आहे. या पर्वातील रील स्टार guligat dhoka fame suraj chavhan सहभागी झाला आहे आणि त्याला महाराष्ट्रातील प्रत्येक प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळताना दिसत आहे. मूळचा बारामतीचा असलेला suraj चव्हाणची आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे. बालपणीच त्याच्या आई-वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर त्याच्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. परिस्थिती बेताची असल्यामुळेच त्याने मोलमजुरी करत दिवस काढले. आपल्या मेहनतीच्या जोरावर तो इथपर्यंत पोहोचलेला आहे. तर बिग बॉसच्या घरात दाखल होताना सूरज फक्त दोन टी शर्ट आणि पायात तुटलेली चप्पल घालून आला होता. सेटवर आल्यानंतर त्याला कपडे आणि शूज देण्यात आले होते. आता घरात सूरज इतरांप्रमाणे डिझायनर कपड्यांमध्ये पाहायला मिळतो आहे. एवढंच नाही तर भाऊच्या धक्क्यावर सुद्धा सूरजच्या कपड्यांचं कौतुक होताना देखील पाहिलं असेल. तर नक्की सूरजचं डिझायनर आउटफिट डिझायनर कोण आहे? सूरज चव्हाणने नुकतेच घातलेला एक शर्ट खूप चर्चेत आला होता. हा शर्ट पाहून रितेश देशमुखनेही कौतुक केलं होतं. पांढऱ्या रंगाच्या शर्टवर लोकप्रिय असलेले डायलॉग पाहायला मिळाले. त्यामुळेच त्याच्या डायलॉगप्रमाणे शर्टवरील डिझाईनने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि त्याला हे आउटफिट कोणी दिलं असेल याची चर्चा सुरू झाली. त्याचे Big bos घरातील कपडे celebrity fashion designer Somaiya Pathan design करते. तिने सूरजचा प्रत्येक आउटफिट डिझाईन केलेला आहे. तसेच सूरजसाठी डिझाईन करण्यात आलेले कपडे हे त्यालाच देण्यात आले आहेत, कारण एरवी सदस्यांसाठी डिझाईन केलेले कपडे हे त्यांनी वापरून झाल्यावर परत करण्यात येतात. मात्र डिझायनर सोमय्याने हे कपडे सूरजलाच दिले आहेत. त्यांच्या या निर्णयाचे सर्वत्र खूप कौतुक होत आहे. तर या निर्णयावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला सूरज बिग बॉसमध्ये विजयी व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर सूरजला मत देऊन त्याला नक्की विजयी करा.